भातकुली पोलिसांनी maharashtra दारूबंदी कायद्याअंतर्गत मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे साई योगी हॉटेलवर छापेमारी करत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात देशी व विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. या प्रकरणी तिघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दोन डिसेंबर रोजी भातकुली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की भातकुली दर्यापूर रोडवरील साई योगी हॉटेल व रेस्टॉरंट येथे अवैधरित्या दारूचा साठा ठेवण्यात आला असून त्याची विक्री सुरू आहे. माहितीची खात्री झाल्यानंतर पंचासह पोलिसांनी ठिकाणी छापा टाकला. हॉटेल आणि हॉटेल मालकाच्या T U V three hundred वाहनाची झडती घेतली असता मोठा दारूसाठा आढळला. जप्त मालामध्ये ट्वेंटी टू बॉबी संत्रा कंपनीची देशी दारू बावन्न नग, रॉयल स्ट्रॉंग विदेशी दारू सात नग, रॉयल स्ट्रॉंग विदेशी दारू नव्वद मिलीमध्ये पंधरा नग, मॅकडॉल नंबर वन विदेशी दारू एकशे ऐंशी एम एलमध्ये तीन नग आणि मॅकडॉल नंबर वन विदेशी दारू नव्वद एम एलमध्ये नऊ नग, तर रॉयल चॅलेंज विदेशी दारू एकशे ऐंशी मिलीमध्ये दोन नग असे Mahindra T U V three hundred ही वाहनसुद्धा जप्त करण्यात आले. असा मिळून एकूण सात लाख नऊ हजार पाचशे रुपयांचा अवैध माल पोलिसांनी जप्त घेतलाय. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावर कलम पासष्ट ई सत्याहत्तर अ त्र्याऐंशी maharashtra दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळासाहेब विष्णुपंत ताडोकार वयवर्ष सत्तावन्न राहणार भातकुली, आशिष ज्ञानेश्वर सोनटक्के वयवर्ष बेचाळीस राहणार नागपूर आणि कालिदास उर्फ सोनू विठ्ठल रंगे वयवर्ष तेहतीस राहणार भातकुली अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कार्यवाही amravati शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास भातकुली पोलीस करीत आहेत.